नमस्कार, आज आपण साबुदाणा वड्याची रेसिपी बघूया. बघा, साबुदाणा वड्याला काय काय साहित्य लागते मी तुम्हाला सांगत आहे. एक वाटी मोठी साबुदाणा रात्री भिजत घातलेला आहे आणि त्याकरता आपण एक वाटी शेंगदाण्याचं कूट केलेलं आहे आणि हिरवी मिरची बारीक करून घेतलेली आहे. एक आलू घेतलेला आहे, त्याच्यामध्ये थोडं आपल्याला जिरं टाकायचं आहे आणि हे उपवासाचं मीठ टाकायचं आहे. साबुदाणा वडे करताना आपण तेलात टाकले की ते फुटून जातात, त्याकरता आपल्याला थोडा साबुदाणा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे. बघा, थोडा घेऊया आणि मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. पाणी न टाकता आपल्याला फिरवायचं आहे, कारण की फक्त आपल्याला त्याचे तुकडे बनवायचे आहे. बघा, आता आपला साबुदाणा असा वाटला गेलेला आहे. करूया. आता आपण हा उकडलेला बटाटा बारीक करूया, असं काटे चमच्याने. बघा, आता आपला बटाटा बारीक झालेला आहे. आता आपण वाटलेला साबुदाणा टाकूया आणि हा बारीक केलेला बटाटा टाकूया. त्याच्यामध्ये ही मिरची पण टाकूया बारीक केलेली आणि हे शेंगदाण्याचं जे आपण बारीक कूट केलेलं आहे त्याच्यामध्ये हे टाकूया. त्याच्यामध्ये थोडंसं जिरं पण टाकायचं आपल्याला. आता त्याच्यामध्ये उपवासाचं मीठ पण टाकायचं आपल्याला, चवीनुसार टाकायचं. आता असं हाताने चांगलं मिक्स करायचं आहे त्याला. मी तेल तापवायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपल्याला हे वडे बनवून घ्यायचे आहे. आता मी थोडंसं तेल हाताला लावते, म्हणजे ते आपल्याला हाताला चिपकत नाही. असे छोटे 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 असे व्यवस्थित गोल हाताने फिरवायचे.
बघा, आता आपले अशा प्रकारे वडे बनवून झालेले आहे. आता आपण तेलामध्ये सोडूया. बघा, आता आपण साबुदाणा फिरवून त्याच्यामध्ये मिक्स केलेला आहे, त्याच्यामुळे आपले साबुदाण्याचे वडे फुटलेले नाही. आता आपण उलटवून घेऊया. बघा, कसे छान फुगलेले आहे. हे आपले वडे आता मंद गॅसवर चांगले आपण होऊ दिलेले आहे. ते छान होतात आणि मध्ये कच्चे राहत नाही. अशा प्रकारे आपले हे साबुदाणा वडे तयार झालेले आहे. मी तोंडी लावायसाठी मिरची पण तळून घेतली आणि उपवास आहे म्हणून आपलं डाळिंब पण घेतलेलं आहे आणि गोड दही घेतलेला आहे. आता मी माझ्या नातूला विचारते की साबुदाण्याच्या वड्याची चव कशी लागते ते बघा. सांग.
खूप छान आहे.
जोरात
खूप छान आहे.
अशा प्रकारे तुम्ही पण साबुदाणा वडा करून बघा, म्हणजे व्यवस्थित बनतील. धन्यवाद.